नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी कलाटणी. राज ठाकरे, उद्धव ठाकरे 19 वर्षानंतर एकाच मंचावर एकत्र दोघं. 2005 मध्ये राज ठाकरे ठाकरे परिवार सोडून वेगळे झाले, वेगळी चूल मांडली, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली आणि पहिल्या लोकसभा इलेक्शनमध्ये शिवसेनेची विजय जो दौड होती तिला थांबवून दाखवून दिलं की दम आहे. आणि विधानसभेमध्ये 11 आमदार, नाशिक कॉर्पोरेशन त्यांच्याकडे, पुण्यामध्ये भरपूर दखल. आणि असं वाटलं की राज ठाकरे एक झंझावत बनून आता महाराष्ट्रामध्ये एक नवीन नवीन एक अल्टरनेटिव्ह लोकांना मिळतो की काय. पण मग त्या 5 वर्षात राज ठाकरे पूर्णपणे पूर्णपणे अहंकार असो या काय असो त्यात वाहून गेले. पार्टी या स्थितीला आली की कुठेही कॉर्पोरेशन हातात नाही, आमदार नाही एक साधा, लोकसभेच्या निवडणूकच लढल्या नाही, मधात ईडीची केस झाली. कधी त्यांचं दुखणं असं होतं की ते नेहमी उद्धवच्या विरुद्ध राहायचे, त्यामुळे उद्धव जिथे त्याच्या विरुद्ध ते, उद्धव बीजेपी सोबत तर ते बीजेपीच्या विरुद्ध, उद्धव बीजेपीच्या विरुद्ध तर ते बीजेपी सोबत, त्यामुळे त्यांची क्रेडिबिलिटीवर प्रश्नचिन्ह राहिले. मधात एका ठिकाणी बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्राच्या पेक्षा कुठलेही भांडण मोठं नाही, भांडण मोठं नाही, आमचं भांडण सुद्धा महाराष्ट्राच्या हितापेक्षा फार छोटं आहे, आम्ही एकत्र येऊ शकतो. आणि त्यानंतर मग एकत्र येण्याच्या गोष्टी सुरू झाल्या. जेव्हा जेव्हा यांचे एकत्र येण्याच्या जवळजवळ आता जवळपास नक्की झालं अशा बातम्या यायच्या, लगेच बीजेपीचं कोणीतरी जाऊन देवेंद्र फडणवीस जाऊन भेटायचे, अरे मला बरेच दिवसांनी बोलावलं पण मी घरी गेलो, आणि काहीतरी एक वेगळं असं वातावरण संशयाचं वाढवून ठेवलं होतं. पण शेवटी केंद्र सरकारच्या नवीन शिक्षण नीतीच्या अनुसार राज्य सरकारने अध्यादेश काढला आणि त्रिभाषिक फॉर्म्युलामध्ये hindi कंपल्सरी केली अक्षरशः पहिल्या इयत्तेपासून, आणि महाराष्ट्र पेटला. आणि त्याचं नेतृत्व उद्धव आणि राज ठाकरेंनी केलं, कारण marathi माणूस, marathi अस्मिता, marathi भाषा, marathi संस्कृती यासाठी लढणारा एकच पक्ष म्हणजे तो महाराष्ट्राचाच पक्ष असल्यामुळे त्याला आपण ते महाराष्ट्राचं जेव्हा भांडण होईल किंवा महाराष्ट्रासाठी जेव्हा लढण्यात तेव्हा लोकल माणसाला तिथे नेतृत्व मिळतं. शरद पवारांची जी NCP आहे ती राष्ट्रीय स्तरावर आहे, त्यांचे बिहारमध्ये आहे, गुजरातमध्ये आहे, काँग्रेस सर्वत्र आहे, बीजेपी तर सगळीकडेच आहे.
आणि ते नॅचरल नेतृत्व त्यांच्याकडे असल्यामुळे महाराष्ट्र सरकारने तो अध्यादेश वापस घेतला आणि एक विजय रॅली म्हणून दोघं पहिल्यांदा एकत्र आज दिवसा आले. हॉल तुडंब भरलेला, तो जो डोम होता, बाहेर लोक खूप गर्दी करून वेगवेगळ्या राजकीय दलाचे, खास करून महाविकास आघाडीतले बरेचसे वेगळ्या राजकीय दलातले लोक, म्हणजे अक्षरशः जानकर धनगर समाजाचे, त्यापासून तर सुप्रिया सुळेपर्यंत सगळे एका लाईननी खाली बसून ऐकत होते. स्टेजवर फक्त दोनच खुर्च्या होत्या, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. राज ठाकरेंनी ओपनिंग केलं, ओपनिंग बॅट्समन. आणि राज ठाकरे marathi भाषा का आणि हिंदीचा विरोध का याच्यावर बोलले. ते म्हणाले हिंदीसोबत दुश्मनी नाही, पण हिंदीत थोपता का? अहो, जी लहान मुलं आपली मातृभाषा marathi तर लिहायचं, वाचायचं, शिकायचे, त्याचा जो जो तो पिरियड असतो 1 ते 5, इयत्ता पहिली तर पाचवी, त्यातच तुम्ही एक नवीन भाषा त्यांच्या डोक्यावर थांबणार आणि काय करणार hindi करून? अहो, hindi भाषिक जितके राज्य आहेत त्याच्यापेक्षा marathi भाषिक महाराष्ट्राचा विकास जास्त आहे. hindi मधनं शिकणारी मुलं महाराष्ट्रातील नोकऱ्या करतात. काय हिंदीचं एवढं महत्व? अहो, तुमच्या कॅबिनेटमधले देवेंद्र फडणवीस यांच्या एवढे मंत्री आहेत, त्यांना hindi बोलायला लावा बरं, चक्कर येऊन पडाल तुम्ही. hindi हा एक प्रयोग होता राजकीय. दक्षिण भारतात पाय ठेवण्यासाठी हिंदीच्या द्वारे जाऊ शकतो का ही चाचपणी. आणि महाराष्ट्रात तर फार मोठं राजकारण शिजत आहे. त्यांनी पहिले हा टेस्टिंग पहिले खडा टाकून पाहिला, काय marathi लोक चूप राहतील का हिंदी लादल्यावर? जर महाराष्ट्र चूप राहिला असता तर पुढची खेळी महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची होती. त्यांना वाटलं तर महाराष्ट्रामध्ये सगळे लोक मुरदाड झालेले आहेत, आता आपण काही करू शकतो. पण नुसता marathi भाषेवरच जेव्हा महाराष्ट्र पेटला तेव्हा एवढी आता गॅरंटी की कोणाच्या बापही आता तो मुंबईला हात लावू शकत नाही. महाराष्ट्रात marathi बोलावं आणि महाराष्ट्रातल्या मराठीसाठी जर आम्ही लढत असलो आणि ती गुंडगिरी आहे तर मग ती गुंडगी आहे, आम्ही गुंडे आहोत, गुंडगिरी आहे आमची. आम्ही काय मराठीसाठी कन्नडमध्ये जाऊन लढणार? <coughs> भाजपा नेहमी फोकस चेंज करतं. लगेच त्यांनी आमच्यावर आरोप लावायला सुरू केले. अरे बापरे, हे जे लोक आहेत राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची मुलं पहा कशी इंग्लिशमध्ये शिकतात आणि marathi marathi ओरडतात. अरे इंग्लिश मीडियम मधनं शिकणारे लोक मराठीवर प्रेम करत नाहीत का? आणि असं म्हणून राज ठाकरेंनी पूर्ण बीजेपी आणि त्यांच्या मित्र पक्षांची मोठी लिस्टच दिली, कुठला नेता कुठल्या शाळेत शिकत होता. अगदी लालकृष्ण अडवाणींचं सुद्धा त्यांनी स्कूल काढून आणलं आणि सांगितलं तर अडवाणी इंग्लिश मीडियम मधनं शिकले म्हणजे त्यांचं hindi, Hindutva याच्यावरचं प्रेम कमी झालं का?
आम्ही marathi शाळेत शिकलो हो, पण आमचे वडील श्रीकांत ठाकरे आणि आमचे काका स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे दोघे इंग्लिश मीडियममध्ये होते. बाळासाहेब इंग्लिश पेपरमध्ये काम करायचे. बाळासाहेब इंग्लिश मीडियममध्ये शिकल्यामुळे त्यांच्याबद्दल तुमचा आदर कमी व्हाल का? त्यामुळे ही मराठीची लढाई नाही, marathi अस्मिताची लढाई आहे. महाराष्ट्रात marathi नाही तर मग कुठे marathi असणार? hindi भाषेचं काय आहे? शिवाजी महाराजांच्या वेळेला सुद्धा hindi भाषा नव्हती. 200 वर्षाचा इतिहास आहे. मराठीचा इतिहास किती जुना आहे. आणि एक काळ असा होता की पूर्ण देशावर मराठ्यांचं राज्य होतं. आजचा जो भारत आहे त्यात सगळीकडे मराठा व्याप्त होता. पण मराठ्यांनी कधी marathi लादली परप्रांतावर जाऊन? hindi ज्याला शिकायची असेल शिके ना, कंपल्सरी का? आणि खूप उदाहरण देत त्यांनी अक्षरशः ठोकला. त्यांनी सांगितलं हे तोडतायत, हरियाणामध्ये जातील, जाटला वेगळे करतील आणि पुन्हा लढवतील, कुठे यादव वेगळे, महाराष्ट्रात मराठे वेगळे. आता आपण सगळे marathi, महाराष्ट्रातले लोक marathi आणि मराठीच्या नावाखाली एकत्र यायला पाहिजे. आज मी कार्यकर्त्यांना सांगितलं कुठलाही झेंडा नको, फक्त marathi agenda. संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईसारखी लढाई लढली पाहिजे आता. आणि अक्षरशः भाजपाची म्हणजे त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं की जे बाळासाहेबाला जमलं नाही आम्ही दोघा भावांना एकत्र करायचं, ते देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला एकत्र केलं, धन्यवाद त्यांचे. आणि खूप झोडप झोडप झोडपलं भाजपाला, सत्ता पक्षाला. आणि त्यानंतर उद्धवसाठी स्टेज खाली केलं. उद्धव आले, उद्धवनी सांगितलं आदरणीय राज, काय बोलू, सगळंच बोललात तुम्ही. मग उद्धवनी मुंबईसाठी कसा संघर्ष केला, हे कसे गुजरात्यांच्या पायी लोळतात. त्यांनी सांगितलं संयुक्त महाराष्ट्रावेळेला सका पाटील होते, ते एक गद्दार होते, ते म्हणायचे की मुंबई महाराष्ट्रात नाही देणार, काय करणार सांगा तुम्ही, कारण ते दिल्लीचे पाय चाटायचे. असाच एक पाय चाटू इथे आहे जो जय गुजरात म्हणतो. आमचे उद्योग घेऊन जातात, आम्ही मुंबईचे ऑफिस खाली केले. मुंबईमध्ये एक बाहेरचा अडाणी आणून बसवला, त्यांनी सर्वात मोठा लँडलॉर्ड झाला तो, सगळी जमीन अडाणीकडे दिली. लचके तोडतायत तुम्ही महाराष्ट्राचे, का चूप बसावं आम्ही? संयुक्त महाराष्ट्राच्या संघर्षासारखा संघर्ष उभा करायला हवा. marathi आणि महाराष्ट्राच्या अस्मितेची पालखी व्हायला हवी, गुजरात्यांची दिल्लीची पालखी नको हवी. त्याचे भोई होण्यापेक्षा आपल्या मराठीचे भोई झालेलं बरं. आता सांगतील हे उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आता यांचा कसं भांडण लागतील, हे नेहमी तोडून फोडून करतात.
नेहमीच तोडून फोडून राजकारण करतात. पण आज जो आम्ही एकत्र आलो हा प्रीमियर आहे पिक्चरचा. आता पूर्ण पिक्चर चालेल भरपूर. आता एकत्र आलो, एकत्रच राहणार. खूप खूप तोंड सुख घेतलं. सांगितलं की marathi कोण तो एक माणूस गुजराती त्याला म्हणतो तो मला आम्हाला मारला, त्याच्या डोक्यावर लिहिलं होतं गुजराती आहे म्हणून. तुम्हाला marathi बोलण्याचा प्रयत्न करा, पण तुम्ही मराठीला शिव्या घालत असाल तर मग तुम्हाला marathi इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही. राज ठाकरे ते म्हणाले की मारा, जाणून बुजून मारू नका, कोणी अंगावर आलं तर सोडू नका आणि मारताना व्हिडिओ काढू नका. ज्यांनी मार खाल्ला त्यांनी सांगितलं पाहिजे मी मार खाल्ला. कशाला आपण सांगायचं मी मारलं मी मारलं. कुठलाही नको झेंडा, आता फक्त marathi agenda, यातच सर्व काही आलं. येणारं राजकारण महाराष्ट्रात फार मोठे कलटी खाणार आहे. महाविकास आघाडीचे सगळेच घटक दलाचे लोक खाली बसले होते, त्यात एवढं नक्की की राज ठाकरेचं पण स्वागत महाविकास आघाडीमध्ये होईल याचं काही आता याच्यात काही हे राहिलेले संशय राहिलेला नाही. पण बीजेपी जे स्वप्न पाहत होतं की राज ठाकरे उद्धव ठाकरेच्या कानात हळूच मंत्र घालून त्याला बीजेपी सोबत घेऊन येईल, आता हे दूरच राहिलेलं आहे. आणि दुर्भाग्य काय, या सगळ्यांवर जेव्हा कॉमेंट आल्या आमच्या प्रिय मुख्यमंत्र्यांच्या देवेंद्र फडणवीसांच्या, त्या अक्षरशः थिल्लर होत्या. ते म्हणाले की भाई मला thank you बोलले तर आता बाळासाहेब ठाकरेंचा मला आशीर्वाद मिळेल, कारण मी या दोघांना एकत्र केलं. आणि त्यांनी अक्षरशः एकनाथ शिंदेनी जय गुजरात म्हणाले त्याच्याबद्दल त्यांनी जस्टिफाय केलं. ते म्हणाले अहो जय गुजरात म्हटलं याचा अर्थ तो महाराष्ट्रावर प्रेम कमी करतो का? अरे पण ज्या गुजरात त्यांनी महाराष्ट्राला खाली केला, मुंबईमधनं सगळं घेऊन चाललेत, त्याचा जय जयकार कसा करणार तुम्ही? ते कसं जस्टिफाय करता? स्वतःचं मुख्यमंत्रीपद लावण्यासाठी काय पूर्ण तुम्ही एवढी सगळी मनाची जनाची सगळी सोडून गेलेली आहात. म्हणे उद्धव ठाकरे रुदाली, उद्धव ठाकरे मराठीबद्दल काही बोलले नाही, फक्त ते रडत होते, असं झालं तसं झालं. अरे दोघा भावांनी मिळून ठरवलं होतं. एक फक्त marathi का आणि marathi hindi का नको याच्यावर बोलणार होता, आणि दुसरा येणाऱ्या राजकारणावर. ही स्ट्रॅटेजी हवी त्यांची. बिहारमध्ये एक वेळा जेव्हा बिहारमध्ये लालू यादव आणि नितीश कुमार एकत्र निवडणुका लढले विधानसभेच्या आणि बीजेपीचा सपशेल पराभव केला, त्यावेळेला नितीश कुमार फक्त आमचं सरकार आलं तर आम्ही काय करू हे सांगायचे, आणि लालू यादव फक्त फटके मारायचा बीजेपीला आणि त्यांनी लावलेल्या आरोपांना उत्तर द्यायचा. त्यामुळे डिफोकस झालं नाही काम. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी दोघांनी चॅलेंज दिलं सत्तेला.
या सर्वात जास्त गोची होईल ते एकनाथ शिंदेची, कारण हे जर शिवसेना दोघं जर एकत्र आले तर शिवसेना त्यांच्यासोबत गेलेली काय पुन्हा इकडे येतील का? बऱ्याचशा गोष्टी आहेत, वेळोवेळी समोर येतीलच. पण आज तरी या दोघा भावांनी मैदान गाजवलं आणि ठाकरे ब्रँड काय आहे हे पुन्हा दाखवून दिलं. पुढच्या निवडणुकीच्या वेळेला कशा रणनीती करतात, कशी पूर्ण प्लॅनिंग करतात ह्याच्यावर आहे आणि भाजपापासून किती सजग राहतात त्याच्यावर आहे. कारण जिथे भाजपा तिथे सारखं म्हणावं लागतं, सांभाळून राहा, रात्र वैऱ्याची आहे. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.